पिंपळगाव तालुका आंबेगाव येथील श्रीराम पायी दिंडी सोहळा गेले पंधरा वर्षापासून सुरू आहे. या संस्थेचे अध्यक्ष बन्सीधर नजू बांगर हे आहेत, तर कार्याध्यक्ष वसंत महादू राक्षे आहेत. त्याचप्रमाणे खजिनदार अनुसया गणाजी पोखरकर व इतर सहकारी या दिंडी सोहळ्यात दरवर्षी सहभागी होत असतात. हवप केशव महाराज सूर्यकांत बांगर यांनी याबाबत माहिती दिली. कार्यक्रमाच्या निमित्ताने जालिंदर पोखरकर, पोपट महाराज पोखरकर, विठ्ठल ढोबळे, उद्योजक नितीन थोरात, देवदत्त निकम, संतोष रावजी भोरे उपस्थित होते. या दिंडी सोहळ्याचे सकाळी अकरा वाजता पिंपळगाव येथून आळंदीकडे प्रस्थान झाले. उद्या सकाळी माऊलींचे प्रस्थान होणार आहे. या निमित्ताने असंख्य वारकरी पंढरपूरच्या दिशेने रवाना होणार आहेत.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
एकदा दे दर्शन जड झाले लोचन, एकदा दे दर्शन रमावरा पांडुरंगा रे विठ्ठला, रमावरा पांडुरंगा रे. बा विठ्ठला धाव पावरे, बा विठ्ठला, बा विठ्ठला, बा विठ्ठला, बा विठ्ठला.